आजकाल रिलीज होणाऱ्या चित्रपटांमध्ये भरपूर ऍक्शन सीन्स, भरपूर हिंसा आणि अधिकचा मसाला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणूनच आता चित्रपट निर्मातेही चित्रपटांमध्ये अतिरिक्त गोष्टी देतात. KGF star यशच्या टॉक्सिक या चित्रपटाचा फर्स्ट लुक पाहिल्यानंतर तुम्हाला असाच अनुभव येईल. गीतू मोहनदास दिग्दर्शित टॉक्सिक मध्ये यशचा लुक हा जबरदस्त आहे, यामध्ये शंकाच नाही. मात्र अतिरंजित आणि आकर्षक टीजर बनवण्याच्या नादामध्ये फसगत झाल्याचं दिसून येते. हा टीजर कुटुंबासोबत अजिबात बघता येणार नाही अशी प्रतिक्रिया सोशल मीडियाद्वारे व्यक्त होती आहे. टॉक्सिकचा फर्स्ट लुक आज 8 जानेवारीला यशच्या वाढदिवसानिमित्त रिलीज करण्यात आला. अनेक महिन्यांपासून या चित्रपटाची चर्चा होती. यशचा फर्स्ट लुक पाहण्यासाठी चाहते सुद्धा उत्सुक होते. 59 सेकंदाच्या टीजरमध्ये यश एका कॅसिनो मध्ये जाताना दिसत आहे. त्याचा लुक पाहता त्याचे पात्र ग्रे शेडचे असणार आहे. टीजर संपूर्ण रेट्रो जनरेशनचा व्हाईब देतोय. KGF 2 नंतर यशचा हा पहिला चित्रपट असल्यानं लोक टॉक्सिकची देखील वाट पाहत होते. KGF मधील रॉकी भाईला लोकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून घेतलं होतं. KGF आणि टॉक्सिक या चित्रपटातला यशचा लुक जवळपास सारखाच असल्याचं दिसून येत आहे. टीजरचं म्युझिक ही जमेची बाजू आहे, मात्र टॉक्सिकची कथा काय असेल हे टीजर वरून कळू शकत नाही. यासाठी प्रेक्षकांना आता ट्रेलर येण्याचीच वाट पाहावी लागणार आहे. गीतू मोहनदास लायर्स डाईस या चित्रपटासाठी प्रसिद्ध आहे. एका संवेदनशील विषयावर गंभीर चित्रपट बनवणारा गीतू टॉक्सिक सारख्या जबरदस्त ऍक्शन चित्रपटाला न्याय देईल की नाही हे येणारा काळच सांगेल. यशच्या बाबतीत सांगायचं झाल्यास KGF ने त्याला संपूर्ण भारताचा स्टार बनवलंय. यशचा आगामी टॉक्सिक हा चित्रपट भरपूर बोल्ड आणि ऍक्शन थ्रिलर असेल असं टीजर मधून तरी दिसून येत आहे. आता नेमका हा चित्रपट कसा असेल हे तो रिलीज झाल्यावरच सर्वांना कळेल.